सोलापूर शहरात तृतीयपंथीय समाजाला हादरवून सोडणारी हृदयद्रावक घटना समोर आली आहे. प्रेम प्रकरणातील तणाव, फसवणूक आणि मानसिक आघातामुळे एका तृतीयपंथीयाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत तृतीयपंथीयाचे नाव प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय 22, राहणार साईनगर बाळे असे असून तो गेल्या काही महिन्यांपासून तीव्र मानसिक तणावाचा सामना करत असल्याची माहिती नातेवाईकांकडून मिळाली आहे. प्राथमिक माहितीप्रमाणे प्रकाश कोळी एका तरुणासोबत प्रेमसंबंधात होता. दोघांमध्ये नियमित संपर्क होता, परंतु काही दिवसांपासून त्या तरुणाने प्रकाशशी दुरावा ठेवायला सुरुवात केली. याच दरम्यान त्या तरुणाने अचानक दुसरीकडे लग्न करण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती कुटुंबियांनी दिली. या घटनेने प्रकाश मानसिकदृष्ट्या खचला होता. प्रियकराचे लग्न होण्याच्या आदल्या दिवशीच त्याने घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तृतीयपंथीयांची मोठी गर्दी झाली आहे. घटनेची माहिती मिळताच सोलापूर शहरातील तृतीयपंथीय समाजातील अनेक सदस्य तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमले. समाजातील प्रतिनिधींनी या मृत्यूची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी कोळी यांनी मृत्यूपूर्वी व्हिडिओ बनवला असून या प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत.